सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी सचिन सुधाकर तावरे, माळेगाव.
माळेगाव म्हणजे बारामती एरिया, पुणे जिल्ह्यामध्ये.
हो, बारामती. हो हो
ओके. आता जर पाहिलं आपण तर मला वाटतं रोड पासून एकदम जवळ आहे तुमचं, 500 मीटरच्या अंतरावरती.
हो, 500 मीटर अंतरावर आहे.
आता जर पाहिलं आपण हे सगळा तुमचा हा गोटा जर पाहिला तर किती गाय आहे तुमच्या गोट्यामध्ये?
18 गाय आहेत टोटल.
टोटल 18 गाय. तर साधारण मला हे विचारायचं आहे बाबा की जनावरांचा नेमका तुमच्या गोट्यामध्ये काय प्रॉब्लेम होता?
आपल्या गोट्यामध्ये प्रॉब्लेम होता म्हणजे गुरांची पचनक्रिया बिघडायची.
बर,
त्याच्यामुळं आपल्याला दर महिन्याला सर्वसाधारण 10,000 ते 12,000 रुपये दवाखान्याचा खर्च वाढत होता, नुसतं दवाखान्याचा खर्च.
नुसते दवाखान्याचा खर्च येतो. बर
त्यानंतर ॲव्हरेज 5 ते 6 लिटर प्रत्येक गाईचं दूध कमी यायचं.
बर,
म्हणजे सर्वसाधारण महिन्याचा विचार केला तर 125 ते 150 लिटर दूध कमी यायचं.
हां, कमी यायचं.
हां, आता आपण रतिबाला 46 रुपयांनी दूध देतो, तर सर्वसाधारण 6,000 ते 7,000 रुपये तो तोटा व्हायचा.
बापरे, हां, बर बर,
प्लस दवाखान्याचा आपला 10,000 ते 12,000 रुपये, म्हणजे असं सर्वसाधारण 17,000 ते 18,000 रुपये आपला दर महिन्याला लॉस होतो.
म्हणजे लॉस होत होता.
शिवाय आपल्या जनावरांची तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं किती खायला टाकलं तरी त्यांच्या अंगावर अशी हाडं दिसायची, चकाकी दिसत नव्हती.
हां हां, म्हणजे सकाळ दिसत नव्हते. तिचा बुंदा बिंदा जर पाहिला बघा एकदम जबरदस्त आहे.
हो हो हो.
हा, आणि सगळ्यात महत्वाचं आता तिचं शेण पडलंय बघा, तुम्ही जसं मग म्हणत होता एकदम घट्ट पोटी पडते.
घट्ट पावटी पडते. हां, काळी पावटी पडते.
पूर्वी काय व्हायचं की तुमचं शेण जे असायचं त्याचा काय बाबतीत काय?
शेण एकदम पातळ पडायचं, गोट्यामध्ये वास राहायचा, त्याच्यामुळे मग दुधाला वास यायचा, रतीबवाल्यांची ओरड यायची.
बर, हम्म, बर,
त्याचा परिणाम आपल्या रतिबावर पण झाला.
उत्पादनावरही झाला आणि रतिभाव झाला.
आणि रतिबावर पण झाला.
आता समजा बारामतीची परिस्थिती पाहायला गेली तर सगळ्यात महत्वाचं वेटनरी डॉक्टरांची संख्या खूप वाढली.
हो, 100%.
म्हणजे असं बघायचं किलोमीटरमध्ये 3-4 3-4 डॉक्टर वाढत चालले ते.
हो हो
पण मुळात असं आहे की मग आजार थांबले का?
हो
डॉक्टरांची संख्या वाढली पण आजार थांबले नाहीत.
हो
तुम्ही जर म्हणताय की डॉक्टरच या ठिकाणी ऑलरेडी तुमचा जो 17-18 हजार रुपये लागायचे, मग आता सगळ्यात महत्वाची परिस्थिती काय वेगळी आहे की अजून बी तुमचा 17-18 हजार रुपये चालतोय पगार?
हो. आत्ता डॉक्टर फक्त गाई लावण्यापुरतेच येतात आपल्या गोट्यामध्ये.
काय बोलताय, काय कारण?
म्हणजे जनावरांचं आजाराचं प्रमाण आत्ता 0 आहे.
बर,
मास्टरडीचं प्रमाण ज्या गायांचं राहायचं ते पण बऱ्यापैकी 90% सॉल्व्ह झालेलं आहे.
90% सॉल्व्ह झाले.
90% सॉल्व्ह झाले.
लोक तर म्हणतात की बाबा मस्टर्ड बरं होऊ शकत नाही,
नाही, याच्यामुळं आपल्याला एक अनुभव आला की 90% आता मास्टरडीज होत नाही आपलं.
होत नाही,
आता महिन्या दीड महिन्याला कुठल्या ना कुठल्या एका गायला आपल्याला मास्टरडीज व्हायचा किंवा वेल्यानंतर ती गाय तिसऱ्या चौथ्या दिवशी मास्टरडीजची शिकार व्हायची.
शिकार व्हायची पूर्णपणे.
ते आत्ता बंद झाले, पूर्णपणे बंद.
गेले एक 9 महिने झालं हे कॅटल फीडचं मिल्क चार्जर वापरतो.
ओके, बर.
आपल्याला सर्वसाधारण माझ्या 18 गायांना सर्वसाधारण 15,000 रुपयाचं हे लागतं.
बर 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 18 गायींमध्ये
म्हणजे ॲव्हरेज 800 ते 850 रुपये एका गाईचा माझा खर्च महिन्याला येतो.
महिन्याला येतोय. बर.
पण त्याचा फायदा असा झाला की माझा एक्स्ट्रा जो 18,000 रुपये खर्च होत होता तो वाचला.
हां.
म्हणजे 3,000 रुपये मी महिन्याला प्रॉफिटमध्ये त्या ठिकाणी.
बर. प्रॉफिटमध्ये.
शिवाय माझ्या दुधामध्ये घट्टपणा आहे. पहिलं दुधामध्ये पातळपणा आला की कस्टमरची ओरड यायची. वाडं टाकल्यानंतर जे पातळपणा येतो तसा पातळपणा यायचा.
बरोबर. हां.
ॲक्च्युली आपण गोट्यावरती वाडं वापरतच नाही, कडबा मुरघास असे मिक्समध्ये वापरतो.
बर.
पण त्यांची पचनक्रिया बिघडली की तो प्रॉब्लेम आपल्याला सातत्याने येत होता. आपण आता 8-8.5 महिने झाले हे वापरतोय. आता ह्या 3 महिन्यात आपल्याला 100% याचा रिझल्ट आले.
तुमचा विश्वास कसं काय बसला? कारण मार्केटमध्ये तर एवढ्या कंपन्या आहेत, म्हणजे भरपूर कंपन्या आहेत, तुम्ही जर ऑलरेडी कंपनीमध्ये उकळून पेला असता.
आता इतर कंपन्यांचं पण आपण, मी गेली 9-10 वर्ष झाला हा व्यवसाय करतोय. 10 वर्षामध्ये बऱ्याच कंपन्यांचं मी हे वापरलेलं आहे.
हां. बर.
म्हणजे डॉक्टर जे सजेस्ट करतात ह्या मेडिकलमधून त्या मेडिकलमधून, तर ते सर्व वापरून सुद्धा मला त्याचा फरक पडला नव्हता.
बर. हां. हं.
म्हणून एक 9 महिन्यापूर्वी मला आमचे चुलते शशिकांत तावरेंनी हे सजेस्ट केलं की तू एक बादली वापरून बघ, एका गाईवर प्रयोग करून.
बर. हं.
त्याचा मला एक महिन्यामध्ये रिझल्ट बऱ्यापैकी दिसल्यानंतर मी सगळ्या गायांना हे चालू केलं.
जिथं डॉक्टर तुम्हाला सांगत होते की बाबा डॉक्टर, बरेच काही लोकांचा विश्वास डॉक्टर असतो.
हो
डॉक्टर सांगून सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की इतके दिवस डॉक्टरने तुम्हाला सांगितलं, पण मुळात जो तुमचा प्रॉब्लेम होता तो वाढत होता की ऑलरेडी कमी होत होता?
हो हो, वाढत होता.
म्हणजे डॉक्टरांचा सल्ला ऐकून सुद्धा.
हो, डॉक्टरांचा सल्ला ऐकून सुद्धा वाढत होता. मग हे डॉक्टर त्या डॉक्टरचा नाही फरक पडला की दुसरा डॉक्टर.
हा,
शेवटी डॉक्टर यायचे, तपासायचे आणि तीच तीच ट्रीटमेंट आणि मेडिकलची चिठ्ठी, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं त्यांच्याकडून काहीच झालं नाही.
बरोबर.
म्हणजे आपल्याला मानसिक त्रास व्हायचा.
म्हणजे साधारण आता त्यांचा जर खर्च पाहिला आपण तर एका टायमिंगला किती खर्च व्हायचा त्यांचा एका टायमिंग व्हिजिटला
सर्वसाधारण एका साईडला एका व्हिजिटला आले तर 2,000 ते 2,500 रुपये जायचे.
एका ह्याला?
हो हो
तर सगळ्यात महत्वाचं तुमच्या जनावर ते हाडं खूप दिसायची.
हो, हाडं खूप दिसायची आणि गोट्यात असा बाहेरचा व्यक्ती आला की त्याला असं वेगळं वाटायचं, त्याला एवढं खायला असून सुद्धा जनावरांच्या तब्येती का होत नाही.
हा, अगदी बरोबर.
आम्हाला सुरुवातीला असं वाटत होतं की जागेचा प्रॉब्लेम असेल किंवा आपली ट्रीटमेंट चुकत असेल.
हा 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 हा.
तर आत्ता ह्या 8 महिन्यामध्ये हळूहळू हळू आपला ह्याच्या मिल्क चार्जरमुळे फरक पडत गेला.
आणि आज रोजी आपण समाधानी आहे ह्याच्यामध्ये.
बर. म्हणजे विशेष मग काय मला वाटतंय मला याच्यामध्ये, जिथं लोकांची जी अंधश्रद्धा होती, म्हणजे आपणच मनात ग्रह करून राहतो, जागेचा प्रॉब्लेम आहे का, जनावरांचा प्रॉब्लेम आहे का, तर मुळात प्रॉब्लेम का होता की त्याची जी पचनक्रिया बिघडली होती त्याचा मुळात प्रॉब्लेम होता.
हो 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 हो. त्याचा प्रॉब्लेम आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की आता जर सगळ्यात जर पाहायला गेलं पचनक्रियेच्या बाबतीमध्ये जी बिघडल्यामुळे जे जनावर जे खायलाचं प्रमाण कमी यायचं, तर आता सध्या खाण्याचं प्रमाण कसं आहे सगळ्यात महत्वाचं?
हो हो. आत्ता खाण्याचं प्रमाण म्हणजे कुंडीत सकाळी खायला टाकल्यानंतर जे शिल्लक राहायचं, वेस्टेज जायचं, म्हणजे 30% चारा आपला वेस्टेज जात होता, तो आता थांबलाय.
हा हा. आता बघा ना, आता सगळं पाठीमाग
आता तुम्ही पाहत असाल कुंडीत तर बऱ्यापैकी सगळ्या कुंड्या तुम्हाला मोकळ्या दिसतात.
आता बघा ना, ही कुंडी पूर्ण संपतेली.
हो
हा, तुमच्या पाठीमागची जर कुंडी जर पाहिली आता सर बघा ना, याच्यात बी सगळं संपलेलं आहे.
हो हो हो
म्हणजे जनावरांची जी सगळ्यात महत्वाची काय खाण्याची जी भूक होती ना ती वाढली.
हो. वाढली.
तर जनावरांनी खाल्लं तर दूध निघणार आहे.
हो, 100%.
जेवढं रॉ मटेरियल तुमचं चांगलं जाणार आहे आतमध्ये आणि ते पचणार आहे, तेवढं तुमच्याकडे दूध काय होणार आहे, चांगलं तयार होणार आहे.
हो हो. अगदी बरोबर.
साधारण हे जर डेअरीला दूध असतं समजा आता तुमचं, आणि तुम्ही मिल्क चार्जर वापरत नसता, तर साधारण काय वाटतंय आता त्याचा काय रेट मिळाला असता तुम्हाला?
हो हो. त्याचा रेट आता सर्वसाधारण 26 ते 27 रुपये लिटरला मिळाला असता.
मिळाला असता.
हो.
आणि आता जो मिळतोय तो किती मिळतोय?
आत्ता आपण 46 रुपये लिटर देतो.
साधारण किती रुपयाचा डिफरन्स पडला?
20 रुपयेचा एका लिटर मागे डिफरन्स पडतो.
साधारण 20 रुपयाचा प्रति लिटर डिफरन्स पडला.
हो
आता थोडंसं आपण कॅल्क्युलेशन कडे जाऊया. म्हणजे ऍक्च्युली मिल्क चार्जर महाग आहे की स्वस्त आहे हे जे शेतकरी म्हणतात बऱ्यापैकी कॅल्क्युलेशन करण्यापैकी तुम्हाला काय वाटतं की बाबा बरेच शेतकरी कमेंट करतात की तुमचं मिल्क चार्जर महाग आहे, एवढं महाग देतात का जनावरांना, किंवा दूध आमचं आता रेट कमी झाले ते बाबा लोकांचे, मग ह्याच्यात मिल्क चार्जर परवडेल का?
हो. हो. हां. हो.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं जर कॅल्क्युलेशन काय सांगतं की मिल्क चार्जर मुळात महाग आहे की ऍक्च्युली मिल्क चार्जर स्वस्त आहे पण त्याला महाग म्हणून गणलं जाते, काय वाटतंय?
आणि आता कसं आहे की आता माझ्या दृष्टिकोनातून मी 9 महिन्यात जे कॅल्क्युलेशन केलं, बाबा माझा दवाखान्याचा खर्च कमी झाला 18,000 रुपये, म्हणजे महिन्याला माझे 3,000 रुपये वाचतात.
बरोबर बरोबर.
एक वर्षाचे माझे 36,000 रुपये वाचतात.
एका महिन्याची, एका वर्षाची.
एक वर्षाचे, म्हणजे एवढा आत्ता जो माझा गोठा आहे त्याच्यामध्ये.
बर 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 बर.
प्लस दुसरी गोष्ट, पातळ दूध गेल्यामुळं माझं बरंचसं रतीब कमी व्हायचं.
अगदी बरोबर.
म्हणजे लोकांचा गैरसमज व्हायचा की बाबा आपण पाणी मिक्स करतोय का किंवा वाडं टाकतोय का, तर तो गैरसमज आता दूर झाला.
हा, अगदी बरोबर
का आता कुठल्याच कस्टमरशी माझी ओरड येत नाही.
बरोबर.
कारण माझ्याकडे जे कस्टमर आहे दुधाचं ते रेग्युलर आहे 8-9 महिन्या वर्षापासून, आणि ते मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे 2 लिटर, 4 लिटर, 5 लिटर.
बर.
आता त्या कस्टमरची कुठली ह्या 4 महिन्यामध्ये बिलकुल ओरड नाही. ह्याचा रिझल्ट आहे, पण हळूहळू हळू आणि तुम्ही सातत्य ठेवलं तर ह्याचा रिझल्ट 100%.
म्हणजे मुळात किती दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट यायला कालावधी गेला?
सर्वसाधारण 3 महिने गेले मला.
तुम्ही एवढा दम कस काय धरला? कारण मुळामध्ये लोकांचं असं आहे की बाबा ते दम धरायला तयारच नाहीत.
नाही, मी दम धरला नसता तर माझं महिन्याला नुकसान बघा ना तुम्ही, समजा 120 लिटर माझं आत्ता रतिबाला दूध आहे, म्हणजे सर्वसाधारण 2400 रुपयाचा तोटा झाला असता डेली, डेली डेली तोटा झाला असता.
हा, बरोबर. दर महिन्याला डेली, अरे सॉरी डेली, अरे बापरे. म्हणजे ते तर ते असून जे
डेली आणि रतिबामध्ये जो 20 रुपयाचा डिफरन्स मला मिळतो, तर 120 लिटरचे पैसे 20 रुपयाप्रमाणे 2400 रुपये डेलीचा मला तोटा झाला असता.
हा, बापरे,
तर मला डेअरीला घातल्याशिवाय पर्याय मिळाला नसता.
अगदी बरोबर.
डेअरीचे रेट सर्वसाधारण कमी जास्त होतात, 24, 25, 26, 28, ते काही एक सलग राहत नाही.
हा, बरोबर बरोबर.
आणि मग नुसतं डेअरीला घालायला आपल्याला परवडत नाही.
रोज जरी 2500 रुपये तोटा म्हणलं, 2-400 आपण थोडक्यात अडीच राऊंड फिगर म्हणजे 2500 करू, तर पृथ्वीराज 30 दिवसाचे पैसे किती झाले?
हो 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 हो. सर्वसाधारण 70 ते 72 हजार रुपये एक महिन्याचा तोटा होतो.
हा, 70-75 हजार रुपये झाले तिथं.
विचार करा तुम्ही, 72,000 रुपयाचा तोटा आणि वरून तुम्ही आता जे मिल्क चार्ज देताय ते महिन्याला तुम्हाला 15,000 रुपये लागू राहिले.
हो, 15,000 रुपये लागणार.
15,000 रुपये.
लोक तर म्हणतात महाग आहे, तुम्ही तर म्हणून राहिले ह्याच्यात तर प्रॉफिट आहे ऍक्च्युली.
नाही, आता मी तुम्हाला हे कॅल्क्युलेशन सांगितलं ना, जो शेतकरी व्यवसाय म्हणून हे बघल त्याला हे कधीच महाग लागणार, पण त्याने व्यवसाय दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे.
विचार करा. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे आम्ही नेहमी गोठ्यामध्ये गेल्यानंतर शेतकऱ्यांना सांगतो, तुम्हाला रोगराई चालते, तुम्हाला डॉक्टर चालतोय, तुम्हाला मेडिसिन चालतोय, वरून तुमचं जनावर ट्रेस ताणतणावामध्ये तुमचं दूध कमी झालेलं चालतंय, पातळ चालतंय, पण तुम्हाला मिल्क चार्जर चालत नाही.
हो हो, बरोबर.
तुम्ही काय म्हणून ओरडताय महाग आहे म्हणून? पण तुमच्यासारखे आदर्श शेतकऱ्याकडून हे शिकलं पाहिजे की मिल्क चार्जर महाग आहे की स्वस्त आहे.
नाही, सुरुवातीच्या काळात मला पण ते महागच वाटत होतं.
अगदी बरोबर. हा,
ॲक्च्युली माझा बघण्याचा दृष्टिकोन तोच होता.
बरोबर.
ज्यावेळेस मी त्याचं कॅल्क्युलेशन केलं किंवा आपला दवाखाना किती जातोय, गुरांची तब्येती किती बिघडतायत, मग परत एखादी गाय विकताना त्याला किंमत येत नाही, पण ती जर गाय खराब दिसत असेल तर मार्केटमध्ये येणारे सगळे दलाल असतात, मग ती लाखाची गाय 60लाच मागतात, तो होणारा तोटा वेगळा.
हम्म हम्म बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर.
मग हे सगळे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आणि एक महिना वापरल्यावर मला जो रिझल्ट आला त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा आपण थोडासा दम काढायचा, पण आपल्याला जर हा व्यवसाय टिकवायचा असेल, मार्केटमध्ये टिकायचा असेल, गुणवत्ता असल्याशिवाय तुम्हाला मार्केटमध्ये टिकता येत नाही.
हम्म अगदी बरोबर.
त्याचा सर्वसाधारण सगळा विचार करून मी हा निर्णय घेतला की बाबा आता आपण हे रेग्युलर वापरू.
किती लिटर जाते
आता 120 लिटर रोजचं आहे सकाळचं
बर बर.
रत्तेवाला?
रतिबाला, आणि संध्याकाळचं मी डेअरीला देतो, कारण बाकीची मॅनपॉवर किंवा बाकीचा व्यवसाय माझा मोठा असल्यामुळं मी दोन्ही वेळेस त्याला वेळ देऊ शकत नाही.
हम्म अगदी बरोबर. पण मागणी भरपूर आहे पुढे.
मागणी आहे, मागणी आहे.
आता
आणि आता 31 मार्च नंतर तो मी दर परत अजून 2 रुपयांनी वाढवतो, 48 रुपयांनी करतो.
विचार करा, म्हणजे जे लोक म्हणतात का नाही की दुधाला ऑलरेडी रेट कमी आहे, मुळात रेट कमी नाही, स्वतः मालक रेट दुधाचा रेट कधी वाढवायचे आणि कधी कमी करायचे हे स्वतःच्या हातात आहे आता.
हो हो. नाही, शेवटी आपल्याकडे गुणवत्ता असेल तर लोक तुमच्याकडे होऊन येतात.
अगदी बरोबर.
माझ्याकडे सगळी दुधाची रतिबा आजही 50-50 लिटर एक्स्ट्राची पेंडिंग आहे.
फक्त मॅन पॉवर नसल्यामुळे आपण ते पेंडिंग ठेवले ते.
हां, पेंडिंग ठेवले.
काय काय की जनावरांच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये जी सगळ्यात महत्वाचं काय होतं की तुमच्याकडे मस्टर्याचं प्रमाण राहायचं, तुम्ही जसं मगाशी म्हटले तसं कंटिन्यू राहायचं.
कंटिन्यू राहायचं. सर्वसाधारण एक महिन्यामध्ये 1-2 गायांना तर मास्टरडीज व्हायचाच आणि कुठल्याही गायीला मास्टरडीज झाला तर तो डॉक्टर कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये त्या गायीला खर्च करायला लावतो.
बापरे.
शिवाय दूध कमी.
आणि वरून दूध कमी.
हां, आणि शिवाय दूध कमी आणि त्याच्यामध्ये मग त्या गायीचा सड जाण्याची शक्यता जास्त राहते.
आता तुम्ही मला ह्या गाईचं सांगत होता सर, या ना इकडं. हा, कोणती गाय होती जी 3 महिन्यापासून बाबा तिला मस्टडिया झाला नाही?
आत्ता ही गाय आहे बघा, ही गाय गेल्या 2 वर्षामध्ये आत्तापर्यंत सर्वसाधारण 8 ते 9 वेळा ह्याला मस्टडीज झालेला आहे.
ही गाय आहे ना? हा, झालेला आहे.
हो, म्हणजे गाईच्या किमती एवढे पैसे मी तिला मस्टडीजला खर्च केले.
नुसत्या मस्टर्डीला खर्च केले. आता मला सांगा ना की डॉक्टर जिथं हातवर करतात मस्टर्डिया बरोबर होऊ शकत नाही, आणि त्या ठिकाणी तुमचा 3 महिने झाले की मस्टर्डिया झालाच नाही, म्हणजे कमीत कमी वर्षात 7 वेळा तर झाला असता.
हां. हो, आणि शिवाय त्याचा एक सण जो आहे तो बाद झाला होता, तर तो आता सर्वसाधारण सुरू व्हायला चालू झालेला आहे.
हा हा, बर बर बर, हा, इकड साईडला, इकड साईडला, बर.
हां, ह्या साईडचा म्हणजे तो, हां, याच्यामध्ये आता काहीच दूध निघत नव्हतं.
हा सर,
आता सर्वसाधारण 200-250 ml आता सुरुवात झाली.
तो आता चालू झालाय. हे कोणत्या गाईचं शेण आहे जर्शीचं वाटलं नाही बघा ना तुम्ही, इतकं घट्ट निघून राहिलं.
हो. ते बैलासारखं किंवा गावरान गाईच्या टाईप शेण पडतंय त्याच्या.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही जर आपण जर अजून जर बारकाई निरीक्षण केलं ना सर, याच्यामध्ये बऱ्यापैकी बरडा हा बाहेर येतो, आहे का नाही,
हां, पचनक्रिया ह्याची सुधारली. हो. खाद्य तुम्हाला हां पूर्णपणे ते मिक्स होऊन येतंय.
मिक्स होऊन येतं.
हां.
पण ह्याच्यामध्ये जर बघितलं बारकाईने तर हे पचून आले एकदम.
हो, 100%.
आणि विशेष काय याच्यामध्ये आपण एवढं उभं असं याच्यामध्ये वास येत नाही.
हो, वास येत.
तुमच्या गोठ्यामध्ये कुठंच आपण इतकं फिरलो नाही तर लोकांच्या गोठ्यामध्ये उभं राहण्यात येते.
हां. हो. नाही, माझ्या पण गोट्यामध्ये 6-7 महिन्यापूर्वी तीच परिस्थिती होती.
बर,
आल्यानंतर सर्वसाधारण गोट्याच्या बाहेर 100-150 मीटरवरच वासायचं.
अरे बापरे, हा
हां, मग तो प्रॉब्लेम आज 100% माझा दूर झाला, कव्हर झाला.
कव्हर झालेला आहे.
कुठलाही रिझल्ट यायचा असेल तर त्याला 100 घटक कारणीभूत असतात आणि त्याचा रिझल्ट नसेल येणार तर एक घटक पण कारणीभूत ठरतो.
बरोबर, एकदम बरोबर.
पण तुमच्याकडे पेशन्स असतील तर तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये गुणवत्ता आणू शकता 100%.
आणू शकतो, सगळ्यात महत्वाचं. बरोबर. म्हणजे ओरली काय सांगाल बारामतीचे जे शेतकरी आहेत सगळ्या, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल स्वतःचा अनुभव?
मी तर आता असं सांगेल की बुवा जे व्यवसाय स्वतः करतायत आणि जे म्हणतात की आम्हाला परवडत नाही, मी तर आता तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगितलं, तर त्याप्रमाणे तुम्ही एक 3 महिने तरी कंटिन्यू वापरलं पाहिजे.
बरोबर.
3 महिने वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा रिझल्ट हळूहळू दिसायला सुरुवात होईल.
आणि
त्याच्यामध्ये गुणवत्ता वाढेल, आजार पण कमी होईल. आणि त्याच्यामध्ये जे म्हणतात की आम्हाला परवडत नाही, तर त्यांना मी तुम्हाला आत्ता गणित सांगितलं त्याप्रमाणे ते परवडलाच पाहिजे व्यवसाय, 100% परवडला पाहिजे.
100% परवडलं पाहिजे, कारण F1च्या गाईचं जर तुम्ही अशक्य गोष्ट शक्य करू शकत असाल, नाही तर F1च्या गाईचं कोणी हे करत नाही.
हो. हो, हो. हां.
आणि महत्वाचं विचारायचं मला राहिलं की तुम्ही याच्याबरोबर काय मिरज मिक्सचर किंवा बाहेरून काय असं कुठले सप्लिमेंट देताय का?
नाही देत. आता ह्या 8 महिन्यामध्ये मिनरल मिक्सचर किंवा सप्लिमेंट पूर्ण बंद आहेत आपले.
हा, बर बर बर.
किंवा लोक बारलीसारखा प्रकार वापरतात, हा कुठलंच नाही.
नाही नाही, आता आपल्याकडे फक्त CNG घास, मका आणि मुरघास हे मिक्स, एवढंच मिक्समध्ये आपण टाकतो आणि गोळी भुशामध्ये आपण हे मिल्क चार्जर वापरतो.
हा बर, एवढंच चालू आहे वापरतोय त्याच्यामध्ये. आणि तरी तुम्ही आता खुश आहेत सगळ्या गोष्टीमध्ये.
हो, 100%.
ओके. आणि तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं इथे?
मला आत्ता मार्गदर्शन आमचे चुलते शशिकांत तावरे, कारखान्याचे माजी संचालक, ते करतात.
ओके Okay okay. तोपर्यंत सरांचा परिचय घ्या. सर नमस्कार, तुमचं बी नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार नमस्कार. मी Krishnath Sampatrao Khalate, Shirasane, Bhairavnath agro, Shirasane. Mobile number 7219848763.
Okay okay, खूप खूप धन्यवाद sir. Thank you thank you.